नमस्कार प्रिय मित्रांनो, माझ्या सर्व मित्रांना पुस्तक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रिय मित्रांनो, आजच्या दिवशी मी एक पुस्तक विकत घेतलेलं आहे आणि पुस्तकाचं नाव आहे the आंतरप्रेन्युर, लेखक शरद तांदळे, एक मराठी उद्योजक ज्यांनी शून्यातून स्वतःचं आपलं एक अस्तित्व निर्माण केलं. या पुस्तकाची जाहिरात करण्यासाठी हा व्हिडिओ नाहीये, तर एक मराठी माणूस सुद्धा उद्योजक होऊ शकतो आणि शून्यातून आपलं स्वतःचं स्वराज्य निर्माण करू शकतो, ही प्रेरणा या पुस्तकात आहे. माझ्या मित्राने मला हे पुस्तक सजेस्ट केलं आणि आजपासून मी हे पुस्तक वाचणार आहे. शरद तांदळे लिखित the आंतरप्रेन्युर. धन्यवाद. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना पुस्तक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.